はじかかったおめでとうございます。<laughs> <laughs> माहीत आहे सहा सहज्याच्या कार्यदर्शे सुळे त्या ठिकाणी सहा सह्याच्या संबंधित विषय बहिराने संस्थेचा सौन असतं असते आपण सगळे सगळं बंद आणि सहा सहा जे एक्केचाळीस रुपयाचे सहासा वेळेच्या आणि काही लोकांनी बसवत त्या संस्थेचे साफ करायचा जे निर्णय घेतो त्या निर्णयामध्ये वसंतर खातील असे अनेक प्राणीवर आज ही संस्था नवा वर्षाला आहे आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये त्या शाखा आहेत आणि असं कालच्या कार्य सुरू आहे क्षेत्रामध्ये काम आहे शैक्षणिक असेल सरकारच असेल कृषी असेल आदिवासी असेल महिला असेल कृषी क्षेत्र हा असेल सगळ्यांचं वेगवेगळे सायकल अनेक पांडवांच्या नेतृत्वातून त्या संस्थेचा वाद केले जात सं त्याचं जे योगदान असत त्याचं स्मरण नेला राहावं

लोकांच्या जीवनामध्ये पर्यात संध्यावर हवा याची खबरदारी त्यांनी केली स्वातंत्र्याच्या आली महोरीच्या विधिवंधनामध्ये काम करायची संधी करावी आणि जे स्वतंत्र झाल्यानंतर जे सरकार स्थापन झालं त्या सं महत्वाचे रहाय मंत्री म्हणून त्याने घेतली गेली त्यांनी अनेक निर्णय घेतले मंत्री म्हणून जी फाशी भाषे आश्चर्य फिरीला जाईल एकच उदाहरण सांगतो की आज महाराष्ट्राच्या गावागाव आहे लहानपणी म्हणून जे ए सीची ओळख होती त्या ए सी ट्रास सफाई करण्यासाठी हा निर्णय एसचा वर्षी त्यावेळी झाली नंतरच्या काळामध्ये संयुक्त हल्सची चळवळ सुरू झाली लोकांना महाराष्ट्र राज्याची आवश्यकता त्यावेळेस राज्यकर्त्यांनी जीव शिकायचं निर्मिती करण्याचं धोरण स्वीकारलं आणि सामान्यवाने महाराष्ट्राची वादे निर्मिती कशी यासाठी सगळं सेव असे चव झाली त्याने अवसाच्या पद्धत शेवटी जनतेचा निर्धार ह्याच्या वेळ घेऊन श्रीमती इंदिरा गांधीजी हा संयुक्त महाराष्ट्राचा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे की भूमिका घेतली आणि या निर्दयासाठी हजार लोकांनी भरताचे फरक असते प्राण दिले आयुष्याचा उमेदचा काळ हा जरूरच घालवला त्याच्यामधून या राज्याची निर्मिती राहील आणि आपण भाग्य आलो या राज्याच्या निर्मितीनंतर पहिले मुख्यमंत्री म्हणून सहान साहेबांना आपल्याला लक्षाल एक आगे वेगळे असे उत्सव ते उत्सव कसाच होत राज्य कसं करायचं राज्य कोणतं दिसायला नाही सर यासंबंधीचा विचार हा त्यांनी केलेला असतो त्यांच्या मर्यादित असताना अनेक निर्णय घेतले महाराष्ट्र उद्योगाच्या क्षेत्रामध्ये तसा फर जाईल त्यासाठी त्यांनी एव आय जी सीची निर्मिती केली महाराष्ट्र फायनान्शियल ट्रान्स ट्रान्सफोन्शियल याची निर्मिती केली सीतूची निर्मिती केली पंचायत राज्या शेवच्या माणसाला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी असताना त्यासाठी पंचायत राजाला प्रसाह देण्या शक्ती दिली आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक ही नजरेसमोर आली पाहिजे त्यासाठी एक अत्यंत मनाचं काम अक्षशास्त्री दृष्टीनं वेळ घेऊन वाईला विश्वकची निर्मिती करण्याचे केंद्र सांगितले अशा अनेक गोष्टी आहेत की त्या निर्णय भारतात ज्या वेळेला चीनचं संकट आलं अशा वेळेला देशाच्या सीमेचं रक्षण साठी त्यांना निमंत्रित केलं गेलं त्यावेळेला महाराष्ट्र सोडून ते देशाचे संरक्षण सदस्य झाले त्यावेळेला सर्व सैन्य झालं असत आत्मविश्वास याचा परिणाम झालेला होता मी दोन हजार चौस देशाचं संरक्षण नंतर होतं आणि त्या काळामध्ये चीनच्या युद्धाच्या नंतर परिस्थिती सावरण्यासाठी सहार सर्वांनी संरक्षण नंतर म्हणून काय काय निर्णय घेते तिचं सविस्तर वचन मी स्वतः केलेलं होतं आणि त्यामध्ये एक दोष स्पष्ट होते की ज्या वेळेला ಪ್ರಕಾರ ಅನೇಕ ನಿರ್ಣಯ ಘನ ಹಾ ದೇಶ या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय होण्याची हे एका अत्यंत सामान्य होत त्यांचा जन्मला कशी फाचवली नसताना एक देशाला मदत होणार ते होऊ शकतात हा इतिहाससाठी घडवला त्यांच्या पाचशे वैशाने विचार केला एक गोष्ट प्रत्येकाला गमतीचे असते त्याच्यासाठी नृत्य झाले नृत्या झाल्याच्या नंतर पहिल्यांदा आपले गाणी केले करायचं ते गाव त्यांचं कुटुंब 这参加考试了，参加完考试以后，参加毕业，出来了，一年生，参加三年的研究生，这个一年的，参加博士生，第三位，参加的经济师，第三位是现任，现任的，老早也说这干着的。 तो मामलेदार झाला तर मामलेदारे पाठवणे ज्यांची होती त्या कुटुंबात हे द्यायचं आणि त्यामुळे साहित्य आज त्याच्या पुढे त्याच्या निमित्तानं त्यांच्या सगळ्यांना ही जवळ आहे ही संघटना ही संस्था उभी केल्याच्या गेले अनेक वर्ष त्या संस्थेच्या वतीनं अनेक उपक्रम महाराष्ट्रात घेतले होते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे शेष होते ज्यांचं योगदान आहे अशा सगळं करून त्याचा

कृषीची संस्था आणि त्याची निवड झाली ती आणि जे जे पालकांचा घरीचा समाज असतो ते हल्लीच गेले पण हल्ली गेल्या वर्षी दर महिन्याला काही ना काही फक्त आलं दोन तीन वेळ माझ्या तर येत असे फेस्ट मानलेच असतात ईश्वरभाई झाल्याच्या नंतरसुद्धा कष्ट करायला ते कधी वाढव राहिलेली आताही न प्रयत्न करायच आणि ईश्वर भाईराने या संस्थेच्या संबंधी त्याला प्रचंड आस ईश्वर भाईराने स्वतः थोर नेते असते मुंबईचे महापौर असते

अनेक वर्ष होत आणि केल्या पाण्याच्या लोकांना त्याचे म्हणून स्वच्छ सर आणि स्वतःचा पाया उभा करण्याच्यासाठी ईश्वरी संस्थेने आणि त्याच्या सगळे सरकारी वाईचे असतील बाकीचे सरकारी असतील ते निकस्थ केले आणि ही संस्था एका उत्तर खात्री आम्ही होतो ज्या ज्या वेळेला देशामध्ये संकट आलं अडचणी आल्या त्यावेळेला विश्व महाराज हे सेंटर तिथे धावून गेलं आणि आपली जबाबदारी ही त्यांनी लोकांना दाखवली आणि असं संस्कृत निवड याची गाडी झाली त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे मी हा सन्मान इसू आहे शेतकऱ्यांनी स्वीकारला त्याबद्दल सहा शेतकऱ्याच्या होते ना त्याच्या सगळे फळांनी काही त्या सगळ्यांच्या विरोध व्यक्त करतो आणि अधिक न बोलता मी माझे शहर हे